रोल. हिंगोली जिल्हास्तरीय प्रदर्शन विक्री चालू आहे. इथं बचत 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 गटाच्या हिंगोली तालुक्यातील भिरडा येथील काही महिला, त्या महिलांनी अ, चक्क अ, कष्ट करून स्वतः बचत गटाच्या माध्यमातून शेती घेतलेली आहे आणि हळद व्यवसायाचं काय प- मिरची पावडर आहे आणि इतर अ, सुद्धा काय साहित्य आहे. मॅडम, तुम्ही जेव्हा बचत गटात सुरुवात केली तेव्हा तुमचं स्वप्न काय होते, आता तुम्ही काय सांगता?
अ, सर, माझे स्वप्न खूप होते, अ, पण बचत गटाच्या या अगोदर माझे काही उत्पन्न नव्हतं सर. बचत गटात येण्याच्या अगोदर अ, जेव्हापासून मी बचत गटात आले, दोन हजार एकोणी अठरामध्ये मी बचत गटात आले. अ, त्यानंतर सहा महिन्यामध्ये माझी बचत समजा सहाशे सहाशे रुपये प्रत्येक महिलेची सहा हजार रुपये झाली. त्यानंतर बँकेचा प्रस्ताव भरला आम्ही अ, कर्जासाठी. तर कर्ज आम्हाला दीड लाख रुपये मंजुरी झाली दहा महिलांना. त्यामधून अ, समजा मी माझी स्वतःची वैयक्तिक एक शेळी घेतली. त्या शेळीपासून माझं उत्पन्न आणखीन समजा दहा ते पंधरा हजार रुपये वाढलं. अं, त्यानंतर माझी शेती तीस गुंठे समजा स्वतःची आणि दिराची तीस गुंठे, एकूण दीड एकर क्षेत्र मी शेतीचं करत होते. अं, तर त्या शेतीमध्ये मला अं, उत्पन्न होत नसं सर, कारण की बोरवेल नव्हता, शेतात पाणी नव्हतं. तर नंतर मग अ, कृषी सखीची जागा उपलब्ध झाली सर आमच्या उमेद अंतर्गत. अ, तालुका पंचायत समितीचे आम- आमचे सर आहेत दांडगे सर म्हणून, तर तिथं मी येत होते सर कधी मध्ये. तर सर म्हणले, ताई तुमच्या इथं जागा निघणार येतात कृषी सखीच्या. त्यामध्ये फॉर्म भरला आणि मी कृषी सखी समजा झाले सर. अ,
तुमचं सध्याचं आता उत्पन्न किती आहे, काय सांगता?
अ, माझं उत्पन्न मी सांगायले ना पहिले, सगळं सांगायले सर पहिलेपासूनच. अ, माझं उत्पन्न मी कृषी सखी झाल्यानंतर माझं पहिलं मानधन झालं पंधरा ते वीस हजार रुपये, तीन हजार रुपये मानधन भेटत जाई आम्हाला. सात आठ महिन्याचं मानधन आठ चोवीस हजार रुपये मला मिळाले. त्या अंतर्गत मग मी माझ्या शेतामध्ये बोरवेल घेतला त्या आपल्या मानधनातूनच. म्हणजे काहीच उत्पन्न नसल्यामुळं उत्पन्नाचं हां.
मी पुन्हा तुमच्याकडे येतो. मी सर, बीडीओ सर, आपण महिला सक्षमीकरणामध्ये काम बघता तालुक्यातील एकशे अकरा ग्रामपंचायतीतील शहाण्णव महिला जे सरपंच आहेत आणि इतर सर्व गटाच्या महिला आहेत, आपल्या माध्यमातून आपण या गटासाठी काय काय प्रयत्न?
महाराष्ट्र जीवनोन्नती अ, अभियानाअंतर्गत अ, आमच्याकडे एकूण दोनशे महिला बचत गट सध्या कार्यरत आहेत. दो सॉरी दोन हजार. आणि या दोन हजार अ, गटामधील अ, प्रत्येक बचत गटातील महिलेला त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी आमच्या स्तरावरून विविध प्रकारचं सहकार्य केलं जातं. याच्यामध्ये त्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बचत गटामार्फत विविध प्रोडक्ट तयार करणे आणि एक उद्योजक म्हणून त्यांना समोर आणणं हा आमचा पहिला उद्देश आहे. आणि त्याच्याच अनुषंगाने या ज्या भिरड्याच्या ज्या बचत गटाच्या ताई आहेत यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम सुरू केलेलं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीपासून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या योजनेचा फायदा घेतला आणि आज त्यांचं किमान तीन लाख रुपये वार्षिक उत्पन्न झा सुरू झालेलं आहे. त्यांनी स्वतः शेती खरेदी केली आणि शेतीच्या माध्यमातनं जे काही उत्पन्न येतं ते स्वतःच प्रक्रिया त्या अन्नधान्यावर करतात आणि विक्रीसाठी त्यांनी उपलब्ध करून ठेवलेले आहे.
सर, दुसऱ्या पण गटाच्या एक महिला आहेत आपले पठाडे, अ, तुम्ही काय सांगा, स- सुरुवात केली कसं केली? आता सरांनी सांगितलं की आम्ही शासनाकडून तुम्हाला मदत करतो, तुमची मोठी मागणी काय आता सध्या?
अ, नमस्कार, अ, माझं नाव भाग्यशाली पठाडे, राहणार भिरडा. अ, या गावामध्ये मी सी आर पी म्हणून कार्यरत आहे. माझ्या गटाचं नाव यशोधरा स्वयंसहायता समूह, त्याच्यामध्ये मी सदस्य आहे. दोन हजार वीसमध्ये मी सी आर पी म्हणून कार्यरत आहे. माझ्या गावामध्ये सतरा गट आहेत, त्याचं मी काम बघते. अ, तर प्रत्येक महिलेला पहिल्या सुरुवातीला अ, तीन महिने झाले कीच आर एफ निधी हा भेटतो. तर आमच्या सतराच्या सतराही गटाला आर एफ निधी भेटलेला आहे सर. अ, लोन पण भेटलेलं आहे प्रत्येक गटाला दीड लाख रुपये. त्याच्यामध्ये प्रत्येक महिलेचा शेळीपालन, अ, अन्न प्रक्रिया उद्योगचे पण चाळीस उद्योग आहेत छोटे छोटे. अ, शिलाई मशीनचे तर शिलाई मशीन पण आहे.
बोला. हं.
अ, याच्यामध्ये मी माझा स्वतःचा एक डाळ मिल तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये मी अन्न प्रक्रिया व्यवसायामधून पूर्ण प्रकारच्या डाळी तयार करून विकते.
तुमचा ताई कोणता गट आहे? तुम्ही सध्या इथं सकाळपासून थांबल्यात, कशी विक्री होते, ग्राहकांना कसं तुम्ही हँडल करता?
अ, नमस्कार, माझं नाव माधुरी जगदीश कदम, राहणार माहिरा. गिऱ्हाईकांना विक्री करण्यासाठी म्हणजे आम्ही कृषी सखी म्हणून कार्यरत आहोत आणि आम्ही नैसर्गिक शेती करतो. तर अ, ग्राहकांना सांगण्याचं उद्दिष्ट हेच आहे की भेसळयुक्त जे पदार्थ तुम्ही नेताय त्याच्या त्याच्यातून तुम्हाला जे काही शरीरावर हानिका समजा हानी होते ते आम्ही त्यांना समजावून सांगतो. आणि हे सगळे प्रोडक्ट आम्ही आमच्या सेंद्रिय शेतीमधून केलेले आहेत आणि त्यांना हे महत्त्व याचे पटवून दिलं तर आम्हाला गिऱ्हाईक प्रोत्साहनसुद्धा देतात आणि विक्रीसुद्धा जास्त होते.
अ, तुमची शासनाकडे काही मागणी आहे का आता मोठा व्यवसाय करण्यासाठी?
अ, शासन तर वेळोवेळ आम्हाला बचत गटामार्फत मदत करतच आहे आणि करणारच आहेत सर, कारण अभियानच असं आहे आमचं की अभियानातूनच आम्ही शून्यातून विश्व निर्माण करणार केलं आहे आणि करणार आहोत.
हं. हं. हं.
आणि अ, प्रत्येक वेळेस आम्हाला याची माहिती, ट्रेनिंग ही आम्हाला अभियानच देत आहे आणि याच्यातून आम्ही एक अ, चांगलं उद्योजक म्हणून होण्याचा प्रयत्न करतोय आणि शासनाने आम्हाला वेळोवेळ मार्गदर्शन करावं हीच माझी मागणी आहे.
सर, खरंच या महिलांनी तुमचं शासनाचं कौतुक केलेलं आहे. तुम्ही अ, शेवटचं काय सांगता महिलांसाठी? आता पुढचे जे तुमचे फॉर्म्युले असतात, महिला उद्योजक झाल्या पाहिजे, मोठ्या झाल्या पाहिजे आणि स्वतः पायावर उभं राहिले पाहिजे, आपण काय सांगता?
ज्या ज्या बचत गटाने आणि ज्या ज्या महिला उद्योजक म्हणून समोर येत आहेत, त्यांचे जे काही प्रोडक्ट तयार होत आहेत ते पोर्टलवर आम्ही फ्लॅश करतो, जेणेकरून की त्यांना त्यांच्यापर्यंत ग्राहक पोचला पाहिजे या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. आणि उद्योगासाठी शक्य तेवढं अ, आम्ही अर्थसहाय्य करण्याचा प्रयत्न करतो. एवढंच नाही तर अ, इतर काही स्कीम असतील शासनाच्या, त्यासुद्धा संबंधित अ, लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.